आप्पा जाऊ दे आता, नका लई टेन्शन घेऊ.
हम्म. आपण तिला तर आता पोरांनी जपलं होतं बरं, आता ती नाता पण गेली ती.
आता कसं आहे माहिती का आप्पा, आता जी गोष्ट झाली ती झाली ती झाली, आता त्याला कोणीच काय करू शकत नाही.
हम्म. मला आता
आता
म- मला तर पोर नाही नाही तिला पो पोरापेक्षा जादा जीव लावला तिला. तिला फार बीडला शीतल साचलं होतं. ते- त- ते- तिने त्याच्यामध्ये काय पाहिलं काय नाही, मी तिला बावीस वर्ष सांभाळलं आणि तिने त्या पो- पोराच्या प्रेमात पडली. त्यांनी ते ते- त्या- काय पाहिलं तर काय नाही.
कसं आहे आप्पा माहिती का, जी गोष्ट होणार आहे ते होतच असते बघा.
हम्म. हम्म.
आता तुमचं खरं आहे, तुम्ही मस्त तिला तळ हाताच्या फळावर जपलं, तिला लागन ती वस्तू दिली, सगळं केलं, पण आता शेवटी जे नशिबात आहे तेच होत असतं बघा.
मला सोडून गेली ती, तिला मला लय जपलं होत.
आपा आपा जाऊ द्या राव, रड ना गबसा राव तुम्ही. मी तुम्हाला सांगतोय ना, आता जे व्हायचं ते होतच असतं आप्पा.
मला जीव द्यायचा आता, मला जगायचं नाही.
आप्पा गप्पा राव, रड नका गप्पा.
मला जीव द्यायचा चला.
आप्पा आप्पा थांबा राव, आप्पा तुम्ही आप्पा माझं ऐका तुम्ही राव, जेवू नका देऊ, ऐका माझं तुम्ही आप्पा.
चला, मला जीव द्यायचा चला. मला जगायचंच नाही.
आप्पा जाऊ द्या आप्पा, आप्पा ऐका राव इकडे आप्पा, तुम्ही शांत व्हा ना, असं येड्या येड्या नका करू राव, तुम्हाला काय माहिती बाकीचं कोणी आप्पा.
सोडा मला, मला जीव द्यायचा सर, सोडा सोडा मला, मला जीव द्यायचा.
आप्पा रड नका राव, गप्पा.
काय झालं, चालायचं का?
काय माझी मनस्थितीच नाही बघ जायची.
का बरं?
तुला असं वाटत नाही का आपलं काहीतरी चुकतंय?
नाही.
आपण आता घर सोडून आलो, अजून बी आपण गावाच्या शिवारात आहेत, पण आता इथून जर आपण लांब गेलोत ना तर आपण लय लांब चाललो.
हम्म. हो. हम्म.
ते फक्त आपण अंतराने लांब नाही चाललो, आपण घरच्यांपासून, आपल्या नातेवाईकापासून, आपल्या गावापासून, मित्र कंपनीपासून, सगळ्यापासून आपण लय लांब चाललो. बरं आपण पळून चाललो, ते तुला योग्य वाटतंय का?
हम्म. काय झालं नाही योग्य वाटायला?
कुठेतरी आपण आपल्या घरच्यांचा विश्वास तोडायला लागलो आणि आपण त्यांचा विश्वास तोडून चाललो. म्हणजे मला सकाळपासून नर्वस नर्वस वाटत होतं, पण आता इथं आलो आणि आता ह्या काही पाच मिनिटापूर्वी मला ही गोष्ट जाणवली की बाबा खरंच काहीतरी चुकतंय.
हम्म.
आपण आता ना गावापासून लांब लांब चाललो, आपण आपल्या गावापासून, आपल्या मित्रापासून, आपल्या नातेवाईकापासून लांब चाललो.
हम्म.
आता हे फक्त आपण अंतराने लांब नाही चाललो, आपण त्यांच्यापासून खरंच लय लांब चाललो.
असं नाही वाटत मला तर.
नाही वाटत? एकदा विचार कर, आपल्या आईबापांनी आपल्याला एवढे दिवस सांभाळले, लहानाचं मोठं केले, एवढे दिवस आपल्यावर प्रेम केले आणि आपण इतका महत्वाचा निर्णय तो त्यांना न सांगता घ्यायला लागलो.
मला काय वाटतंय की बाबा ते आपल्याला अडचण अडथळा तयार करतात, पण का त्यांचं काय मत असतं आपल्या आपल्याबद्दल, त्यांचं काय मत असतं की बाबा त्यांना असं वाटतं की बाबा माझा मुलगा असेल, माझ्या मुलगी असेल, तर ह्यांना व्यवस्थित पार्टनर भेटला पाहिजे की बाबा आयुष्यभर हे एकमेकांसोबत सुखी समाधानी राहायला पाहिजे, त्यांचा आर्थिक इन्कम पाहिजे, ते कुठेतरी नोकरीला असावं. का असावात? तर बाबा माझ्या मुलाला माझ्या मुलीला हे सुखाचं ठेवतील. मला काय वाटतं की बाबा आपण आपण त्यांना बोलू, आपण पूर्ण शंभर टक्के विश्वासानं त्यांना हे दाखवून देऊ की बाबा आम्ही कसे एकमेकांना
ऐकतील.
करू, आपण प्रयत्न करू. आणि आपण आपले आर्थिक इन्कम, आता मी आहे समजा, मी सध्या काही कामधंदा जास्त करत नाही, असं पण पळून जाऊन काय आपण काय करणार आहे?
हम्म.
हम्म?
काहीतरी करूनच ना.
हम्म? नाही करायला आपण करू, पण शेवटी काही दिवसांनी आपले भांडण, एक तर आपण घरच्यापासून जी जे नाते आपण तोडून टाकले, त्यापेक्षा मला वाटतं मी पण एक दोन वर्षामध्ये सेटल व्हायचा प्रयत्न करतो.
हम्म.
माझा आर्थिक इन्कमची बाजू चांगली असेल, एक तर मी नोकरी लागायचा प्रयत्न करेन, नाही तर मग व्यवसाय करेन, पण जे करेन त्याच्यामुळे मी आर्थिक दृष्ट्या मी सक्षम होईल. आणि मी आर्थिक दृष्ट्या दृष्ट्या सक्षम असेल तर तुझ्या घरचे पण मला नकार नाहीत ना देणार.
हो बरोबर आहे.
हम्म.
मग कसं वाटतंय तुला?
एक तर आपल्या दोघांबद्दल त्यांना सध्या काहीच माहीत नाही, आपण हे असंच गुपित ठेवू, आहे का नाही?
हो नाही माहिती. चालेल.
आपण लांब लांब राहू, कारण आपण खूप जवळ आलोत ना तर हे कुणाला तरी खपणार नाही. आणि हे घरच्यांना बाहेरून जर कळालं तर त्यांना परत वाईट वाटेल, परत तुझं लग्न जमवून वगैरे असे प्रकार करते करते. त्यापेक्षा आपण लांबून लांबूनच राहू आणि जे आपलं टार्गेट आहे, ज्या जसं आपलं ठरलंय तसं आपण करू, त्यांना पण विश्वासात घेऊ, बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. हे असं पळून आणि ते नको जायला, कारण तुझ्या पण घरच्यांना आणि माझ्या पण घरच्यांना गावात तोंड तोंड दाखवायला त्यांना जागा भेटणार नाही. लोक त्यांना नावं ठेवतील, शेजारी पाजारी गावातले लोक त्यांना नावं ठेवतील, त्यांनी जगायचं कसं? हम्म?
बघ तुला कसं वाटतंय तसं.
नाही, मला तर वाटतं नको पळून जायला. आपलं चुकलं, आपण एवढं धाडसाचं पाऊल उचललं, पण जाऊ दे, आपल्या लक्षात तर आल्या सगळ्या गोष्टी. चल आपण जाऊ वापस. हम्म? खुश आहे ना तू? चल जाऊ.